शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण तुरची, तालुका Tasgaon, जिल्हा सांगली या गावी तांदळे सरांच्या प्लॉटवरती आज आपण आलेलो आहे. हा त्यांचा अनुष्का या व्हरायटीचा बेचाळीस दिवसांचा प्लॉट आहे. तर या प्लॉटला यावर्षी पानाच्या वाट्या होणे, पानं पिवळी पडणे, अर्थातच पालाश कमतरता ही मोठ्या प्रमाणात दिसत होती. तर यासाठी साहेबांनी काय उपाययोजना केल्या हे आज आपण साहेबांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, आपली ओळख करून द्या.
मी चंद्रकांत तांदळे. माझा हा अनुष्का प्लॉट एक एकऱ्याचा प्लॉट आहे. पूर्वी माझा दोन वर्ष मला माल चांगला आला. त्याच्या अगोदर गेल्या वर्षीपासून मला पानाची डिफिशियंट व्हायला लागली, वाट्या व्हायला लागल्या. गेल्या वर्षी काय माल आलाच नाही ह्या बागेला, सगळ्या वाट्या झाल्या, पण त्याचा काय माल मला रिझल्ट आला नाही. मग ह्या वर्षी मला एकतीस मार्चला मी छटणी घेतल्यानंतर खरड छटणी नंतर मला निरळणी वगैरे केली, ही गेली आणि सबकिंगचा शेंडा मारला आणि नंतर मला पाच सहा दिवसानंतर ह्या प्लॉटमध्ये पानाची वाट्या डिफिशियंट होणे हे मला जाणवायला लागल्यानंतर म्या मेत्रे सरांच्या लॅबमध्ये जाऊन पान डेट परीक्षण केलं. मग सर्व असं केल्यानंतर आम्हाला त्यांचा खताचं वगैरे त्यांचे सगळं आम्ही ट्रीटमेंट ही चालू केल्यानंतर आम्हाला सर्व रिझल्ट चांगला आला. त्याचा रिझल्ट चांगला आला तर काडी चांगली तयार झाली, सगळं झालं. आता आम्ही पिकाय छटणी घेतली, ह्या पिकाय छटणीलाही माल चांगला आला. पन्नास साठ घड आहेत बागेमध्ये, प्लॉट चांगला आहे. खताचं वगैरे नियोजन आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित करतोय आणि माल चांगला आहे बागेला. आणि सर्व शेतकरी बंधूंनी हे जे अशीच पान डेट परीक्षण वगैरे करावं, सरांच्या मार्गदर्शनाखाली करावं सगळं, अशी आमची अपेक्षा आहे.
तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.